नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण ग्रामपंचायतमध्ये कामे कशी केली जातात याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ग्रामपंचायतमध्ये अनेक वेगवेगळ्या लेखाशीर्षकाची कामे असतात. जसे की आज आपण जिल्हा परिषदेच्या शेष फंडातील कामे कशी केली जातात याबद्दल माहिती घेऊया. सर्वप्रथम आपण ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेचा कामाबाबतचा ठराव करावा. उदाहरणार्थ, ग्रामपंचायत समोरील सिमेंट काँक्रीटचा रस्ता करणे याबाबतचा ग्रामसभेचा ठराव झाला आहे. या फंडाकरिता जिल्हा परिषद सदस्य शेष फंडातील फंड मिळवण्यासाठी ठराव घेण्यात आला आहे. ग्रामपंचायतने जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडे निधी मागण्यासाठी निधी मागणी पत्र द्यावे. जिल्हा परिषद सदस्यांना निधीची मागणी केल्यावर जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषदमध्ये निधी उपलब्ध करण्याबाबत शिफारस करतील व निधी मंजूर होईल. निधी मंजूर झाल्यावर ग्रामपंचायतने ग्रामसभेचा काम करण्याबाबतचा ठराव मंजूर करावा. ग्रामपंचायतने सदर ठराव शाखा अभियंत्यांना प्रस्ताव पाठवून अंदाजपत्रक तयार करून घ्यावे व गटविकास अधिकारी यांच्याकडून तांत्रिक मान्यता घ्यावी. अशा प्रकारे गावामध्ये निधी उपलब्ध करू शकतो. सदर निधी हा ग्रामपंचायतकडून ई टेंडर करून काम करू शकता किंवा ग्रामपंचायत स्वतः काम करू शकते. ग्रामपंचायत स्वतः काम करणार असेल तर सिमेंटचा रस्ता बनवीत असताना खडी, वाळू, सिमेंट, मजुरी यांची रक्कम 1 लाखाच्या वरती जाणार नाही याची ग्रामपंचायतने दक्षता घ्यावी. काम सुरू करत असताना सदर काम हे इस्टिमेटप्रमाणे करावे. काम सुरू करीत असताना टेस्ट रिपोर्ट करावा. ग्रामसेवक यांनी 100 रुपयांचा बॉन्ड पेपर घेऊन मुदतीत काम पूर्ण करेन असा करारनामा करावा. काम पूर्ण झाल्यावर ग्रामपंचायतीने कामाच्या ठिकाणी शेष फंडातून काम झालेबद्दलचा जेवढी रक्कम असेल त्याचा उल्लेख करून बोर्ड लावावा. बोर्डचा फोटो काढून सदर काम पूर्ण झालेबाबतचा गावातील 2 ग्रामस्थांचा जबाब घ्यावा. अशा प्रकारे काम पूर्ण झाल्यावर ग्रामपंचायतचे शाखा अभियंता सदर रस्त्याची पाहणी करतील, मोजमाप घेतील व त्याप्रमाणे MB लिहितील. सदर MBची एक प्रत सरपंचाकडे देतील, एक MBची प्रत गटविकास अधिकारी यांना देतील व एक प्रत त्यांच्याजवळ रेकॉर्डकरिता ठेवतील.
सोबत काम पूर्ण झाल्याचा दाखला जोडतील. अशा प्रकारे MB व CC गटविकास अधिकारी यांच्याकडे तपासणीसाठी जाईल. गटविकास अधिकारी सदर MB CC तपासून सही करतील व जिल्हा परिषदकडे फंड देण्यास मंजुरी देतील. जिल्हा परिषदेकडे MBCC आल्यावर तेथील कार्यकारी अभियंता सदर MBCC तपासतील व सही करतील. अशा प्रकारे MBCC परत जिल्हा परिषदेच्या मुख्य लेखा व वित्त अधिकारी यांच्याकडे तपासणीसाठी जाईल. सदर MBCC तपासणी करून सदर रकमेचा चेक ग्रामपंचायतच्या नावावर देतील. ग्रामपंचायतच्या ग्रामनिधी खात्यावर रक्कम जमा झाल्यावर सिमेंट, वाळू, खडी व मजुरीचे बिल अदा करावे. अशा प्रकारे सिमेंट काँक्रीटच्या रस्त्याचे काम जिल्हा परिषद सदस्याच्या शेष फंडातून करता येते. आम्ही या ठिकाणी सिमेंट रस्त्याचे काम घेतले होते. तुम्ही अशा प्रकारे पिवर ब्लॉक, पिण्याच्या पाण्याची टाकी अशी वेगवेगळी कामे करू शकता. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.